श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला ज्या घरात हे तीन तोडगे केले जाताततिथे पैसा कायम येत राहील. स्त्री पुरुषांनी आवर्जून करा. गुढीपाडवा तीस मार्च रविवार रोजी साजरा केला जाईल. रविवारी हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा साजरा केला जाईल. या उपायासाठी सामग्री अगदी साधी सोपी आहे. फक्त भक्तिभाव आणि श्रद्धा ही महत्त्वाची आहे. नवीन वर्ष प्रारंभ होत आहे, याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होतात. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामांमध्ये यश मिळवण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवनवीन वस्तू, प्रॉपर्टी यांचीसुद्धा खरेदी केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधे सोपे असे ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घराची बरकत होते, अर्थात घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माता लक्ष्मी नक्की लिहा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समाधान नांदू लागते, रोगराई आजारपण निघून जातं. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या दिवशी असे कोणते प्रभावी उपाय करावे. भारतीय संस्कृतीमध्ये गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी घरात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. आज आम्ही तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि गुप्त उपाय सांगणार आहोत.
एक, गुढीपाडव्याला किचनच्या हळदीच्या डब्यात बेलाचे पान ठेवा आणि पहा, असे धन समृद्धीच्या घरात धावत येईल. गुढीपाडव्याचे महत्त्व आणि धार्मिक पार्श पार्श्वभूमी. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाची सुरुवात. या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली असे मानले जाते. शिवाय प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत परत येताना विजयी गुढी उभारली होती. म्हणूनच गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी योग्य उपाय केले तर देवी लक्ष्मी घरात स्थिरावते आणि धनलाभ होतो. एक, गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करून वस्त्र स्वच्छ वस्त्र परिधान करा. दोन, घरातील गुढी उभारून पूजन करा. तीन, गुढीसमोर बेलाच्या पानाला हळद कुंकू लावा आणि एकाक्षर मंत्र जपा. ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. अकरा वेळा मंत्राचा जप करा. चार, यानंतर हे पान किचनच्या हळदीच्या डब्यात ठेवा. पाच, डबा उघडताना मनोभावे देवी लक्ष्मीला स्मरण प्रार्थना करा. देवी लक्ष्मीला स्मरून प्रार्थना करा, माझ्या घरात सदैव सुख समृद्धी नांदू दे. या उपायाचे अद्भुत फायदे. धनलाभ. हळदीमध्ये बेलाचे पान ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात आर्थिक भरभराट होते. वास्तुदोष निवारण्यासाठी उपाय. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शुभ लहरींचा वास होतो. घरात ऐश्वर्य राहण्यासाठी किचनमध्ये हळदीच्या डब्यात बेलाचे पान ठेवल्याने जेवणात सकारात्मक ऊर्जा राहते. घरातील सदस्यांचे आरोग्य उत्तम राहते. बेलाचे पान नेहमी ताजे आणि स्वच्छ असावे. हळदीचा डबा स्वच्छ आणि शुद्ध असावा. हा उपाय केल्यानंतर घरात सतत पवित्रता ठेवावी. किचनमध्ये स्वच्छता आणि सात्विकता ठेवल्यास परिणाम लवकर होतो. गरुड पुराणानुसार बेलाचे पान हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या पानामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचण्याची क्षमता असते. त्यामुळे हे पान हळदीच्या डब्यात ठेवल्यास किचनमध्ये सात्विक ऊर्जा निर्माण होते. यामुळे धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. वास्तुशास्त्रानुसार किचन हे घरातील ऊर्जा केंद्र असते. त्यामुळे हळदीच्या डब्यात बेलाचे पान ठेवल्याने घरातील धनप्राप्तीची शक्ती वाढते. मित्रांनो, गुढीपाडव्याला हा छोटासा उपाय अवश्य करा आणि देवी लक्ष्मीचे कृपाशीर्वाद मिळवा.
तुमच्या घरात सुख समृद्धी नांदो. दोन. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपणा सर्वांना ही गोष्ट माहीत असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवांचे दर्शन करते, त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मान सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करा. जप नक्की करावा. हा जप कमीत कमी सात वेळा करावा. याने समाजामध्ये नाव लौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत त्यांनी तर हा उपाय नक्की करून पाहावा. तीन. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर त्या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावी. आपली जी तिजोरी असते, जिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचे प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणच्या निगेटिव्हिटीचा नाश होतो, त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी टिकत नाही आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास सुरू होतो. लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढू लागतो आणि आपला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे की पाणी ठेवताना पाने ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणेसुद्धा ठेवावी. एक रुपयाची, दोन रुपयाची किंवा पाच रुपयांची त्या ठिकाणी आपण पाच किंवा दोन नाणी ठेवू शकतात. वर्षभर ही पाने आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. वाहतं पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकता आणि ही जी जी आहेत त्यांचा पुनर्वापर करू शकतात.
जी नाणी आहेत त्याचा पुनर्वापर करू शकतात आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला चांगले फायदे दिसून येतील की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. अत्यंत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही गुढीपाडव्याला नक्की करून पहा. चार. सूर्योदयाच्या वेळी गुढीपूजन करा. महत्त्व. गुढीपाडव्याला सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारून पूजन केल्याने घरात शुभता आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. कृती. स्वच्छ अंगणात गुढी उभारून तिला पिवळ्या रंगाचं वस्त्र कापड लावा. त्यावर स्वस्तिक काढा आणि त्याला कडुलिंबाची पाने, आंब्याची पाने, हार आणि फुलांनी सजवा. गुढीसमोर गंध, हळद, कुंकू, फुलं, फळं, गूळ, धान्याचे मिश्रण ठेवून पूजा करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. फायदा. घरात लक्ष्मी स्थिर होते, आरोग्य व सौभाग्य वाढते. पाच. मुख्य दरवाजावर हळदी कुंकू याने स्वस्तिक काढा. महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्याने दुःख, गरिबी आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. कृती. मुख्य दरवाजावर हळद कुंकू लावून सुंदर स्वस्तिक काढा. स्वस्तिकच्या चार बाजूंना चंदनाचा टिळा लावा. त्यावर तांदळाचे अक्षदा वाहा. फायदा. वर्षभर घरात शुभता आणि सकारात्मकता राहते. सहा. कडुलिंबाचे सेवन करा. महत्त्व. कडुलिंबाचे सेवन केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि वर्षभर आजार दूर राहतात. कडुलिंबाच्या पानांसोबत गूळ, धणे, जिरे मिसळून सेवन करा. हे मिश्रण कुटुंबातील सर्व सदस्यांनी खावे. फायदा. वर्षभर रोगप्रतिकारशक्ती वाढते. सात. गुढीला लाल रंगाचा वस्त्र लावा. महत्त्व. लाल रंग हे शक्ती, ऐश्वर आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. गुढीला लाल रंगाचा वस्त्र लावा. त्यानंतर गंध, हळद, कुंकू लावून पूजा करा. ओम विजयाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. फायदा. विजय, यश आणि प्रतिष्ठा वाढते. आठ. पिवळ्या रंगाचा वापर करा. महत्त्व. पिवळा रंग हे समृद्धीचे आणि आनंदाचे प्रतीक आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. पिवळ्या रंगाची फुले वस्त्र आणि सजावटीसाठी वापरा. फायदा. सुख, समृद्धी आणि आनंद वाढतो. नऊ. तुळशीच्या कुंडीत दूध वाहा. महत्त्व. तुळशीला दूध वाहिल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
तुळशीला स्नान घालून दूध वाहा. तुळशीसमोर दीप प्रज्वलित करा आणि ओम नारायणाय नमः हा मंत्र म्हणा. फायदा, घरात शांती आणि सकारात्मकता राहते. दहा. गाईला गूळ खोबऱ्याचा प्रसाद द्या. महत्त्व, गाईला गूळ आणि खोबरे खाऊ घातल्याने पितृदोष आणि ग्रहदोष दूर होतो. कृती, गाईला सकाळी गूळ खोबऱ्याचा प्रसाद द्या. गाईला हात लावून तिचा आशीर्वाद घ्या. फायदा, पितृदोष दूर होतो आणि घरात शुभता राहते. घराच्या प्रवेशद्वारावर तोरण लावा. महत्त्व, तोरण हे सुख समृद्धीचे प्रतीक आहे. कडुलिंब, आंब्याची पाने आणि फुलांनी तोरण बनवा. ते मुख्य दरवाजावर लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तेलाचा दिवा लावा. गुढीपाडव्याच्या दिवशी तेलाचा दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कृती, घरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्यासमोर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. फायदा, घरात शांती आणि समृद्धी राहते. तेरा. पितरांना जल अर्पण करा. महत्त्व, पितृदोष निवारण्यासाठी जल अर्पण करा.